नमस्कार विद्यार्थी मित्र हो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी एकच चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. मी सर्वात आधी एक विनंती करेल की आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती व्यवस्थित वाटली तरच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, सोबत एक इच्छा आहे माझी निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांनासुद्धा, जे पूर्ण व्हिडिओ बघून काहीतरी काम नाही म्हणून निगेटिव्ह कमेंट करतात त्यांनासुद्धा आमच्या आधीच शुभेच्छा आहेत. भावांनो, तुम्हीसुद्धा निगेटिव्ह कमेंट करायला तयार राहा, परंतु आधी व्हिडिओ पूर्ण बघा. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत ग्रामपंचायत, त्यानंतर लॅब टेक्निशियन, तलाठी ऑफिस, तहसील कार्यालय, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद आणि विविध संस्था, वन विभाग, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था, सहकार विभाग, नगरपालिका, योजनादूत संदर्भामध्ये MSRTC, police स्टेशनमध्ये कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी, पशुसंवर्धन विभाग, महावितरण विभाग, कलेक्टर ऑफिस, ग्रामरोजगार सेवक, त्यानंतर ANM, GNM, pharmacy, BSc, BA, MA, D.Ed, B.Ed, polytechnic, ITI, कृषी विभाग, डेटा एंट्री ऑपरेटर म्हणून कार्यरत असलेले विद्यार्थी, मृदा जलसंधारण, MCOM विभाग आणि नवीन नोंदणी संदर्भामध्ये आणि सोबत ITIवाल्यांसाठी नेमकी काय सूचना आहे, ही इतके सगळे महत्त्वाचे विषय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. त्यामुळं याच्याशी निगडीत जर तुमचा कुठलाही विषय नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही इथं पाहणंच थांबवू शकता. हा व्हिडिओ इतर विद्यार्थ्यांसाठी नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी परवाला एक लाईव्ह घेतलेलं होतं. त्या लाईव्हच्या कमेंटमध्ये विद्यार्थ्यांनी अनेक प्रश्न विचारलेले होते. त्या प्रश्नाच्या अनुषंगानं उत्तर देण्याचा हा व्हिडिओ आहे. त्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट, ती अपडेट अशी आहे की महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मुंबई येथील अतिथी सभागृहामध्ये त्या ठिकाणी विविध विभागांचे 100 दिवसांचा रोडमॅप तयार करण्यासंदर्भामधले अहवाल आणि प्रस्ताव मागितलेले होते. त्यामध्ये वन विभाग, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, कृषी विभाग यांनी आपापले जे मत होते, प्रस्ताव होते आणि 100 दिवसांचा रोडमॅप होता तो मांडला. त्याच दिवशी आपलंसुद्धा कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाचा रोडमॅप देखील त्याच दिवशी मांडण्यात येणार होता. परंतु दिवसभर कृषी विभाग, वन विभाग आणि उच्च व तंत्र शिक्षण विभाग यांना जास्त वेळ लागल्यामुळे त्या दिवशी आपला प्रस्ताव सादर झाला नाही. मग दुसऱ्या दिवशी प्रस्ताव सादर होणार होता, परंतु आपल्याला माहीत असेल की त्या दिवशी भारताचे प्रधानमंत्री म्हणजे जे होऊन गेले होते असे जागतिक दर्जाचे अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालं आणि मग त्यामध्ये 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला. अशा परिस्थितीमध्ये तत्कालीन जे शासकीय कार्यक्रम जे काही होते ते सर्व रद्द झाले. आपल्याला माहीत असेल की अमरावतीला आपल्या महाराष्ट्राचं आणबान आणि शान आणि अतिशय दर्जेदार व्यक्तिमत्व आपल्या देशाचे रस्ते बांधकाम विभाग मंत्री म्हणजे नितीन गडकरी साहेब यांचासुद्धा दौरा अमरावतीला होता, तोसुद्धा कॅन्सल करण्यात आला. म्हणजे विविध जे कार्यक्रम होते ते सर्व कॅन्सल झाले आणि त्यामुळं आपल्या विभागाचा आपल्या संदर्भामध्ये 5 लाख रोजगार आणि 10 लाख प्रशिक्षणाच्या संदर्भामध्ये जो आढावा आपल्या विभागामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात येणार होता, आपल्या विभागाचे जे प्रधान सचिव आहेत ते जे सादर करणार होते ते त्या ठिकाणी कॅन्सल झालं. या संदर्भामधला व्हिडिओ मी कालसुद्धा टाकलेला होता. त्याच्यावरती जे थंबनेल होतं ते कदाचित चुकीच्या पद्धतीचं गेलं, अशा पद्धतीच्या कमेंटसुद्धा विद्यार्थ्यांच्या होत्या, तर मी त्याबद्दल आपली मनापासून क्षमा मागतो. परंतु तो जो अहवाल द्यायचा होता तो अद्यापर्यंत दिला गेला नाही. त्यामुळं प्रशिक्षणार्थी जे सध्या कार्यरत आहेत 1,10,000, त्यांच्या पुढच्या रोजगारासंदर्भामध्ये म्हणजे त्यांचा वाढीव कालावधी संदर्भामध्ये त्या दिवशी निर्णय झालेला नाही. ठीक आहे, तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता बघा, आणि विद्यार्थ्यांनी आपल्याला प्रश्न विचारला होता की सर मी डेटा एंट्री ऑपरेटर म्हणून काम करत आहे तर मला त्या ठिकाणी नियुक्ती मिळेल का? तर तुम्हाला चान्सेस आहेत, फक्त सदरहू आस्थापनेने. आता बघा, पुन्हा एकदा प्रशिक्षण सुरू होणार आहे, त्या प्रशिक्षणामध्ये जर स्वतःची जागा टाकली नाही आणि जर तुम्हालाच त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीवर घेतलं तर सगळे डेटा एंट्री ऑपरेटर हे त्या ठिकाणी रुजू होऊ शकतात. आता याच्यामध्ये जो रोजगार विभाग आहे, आपल्याच खात्याचा जो रोजगार विभाग आहे त्यांचा नेमका काय आढावा ते आता मुख्यमंत्री साहेबांना सादर करतात, त्यावरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. म्हणजे त्यांनी जर सांगितलं की आम्ही रोजगार देताना हेच प्रशिक्षण झालेले मुलंच त्या ठिकाणी ज्या रिक्त जागा आहेत त्या भरेपर्यंत शासकीय पद्धतीनं परीक्षा घेऊन भरेपर्यंत आम्ही प्रशिक्षण दिलेल्या विद्यार्थ्यांना जर आम्ही त्या ठिकाणी ठेवतो म्हटलं तर मग निश्चितपणाने आपला त्या ठिकाणी निर्णय होऊ शकतो, आपल्याला कालावधी वाढ मिळू शकते. काही विद्यार्थी असे आहेत की जे सहाय्यक निबंधक यांच्या ऑफिसमध्ये आहेत, सरकारी संस्थे सहकारी विभागामध्ये आहेत, नगरपालिकेमध्ये आहेत आणि MSRTC आणि पोलीस स्टेशनमध्ये आहेत. तर ह्या सर्व विद्यार्थ्यांची जबाबदारी देखील सहाय्यक निबंधकांवरती आहे. सहकार क्षेत्रामध्ये असलेले जे विविध पदं आहेत त्या आस्थापनामधील प्रमुखांकडेही हा पावर दिलेली आहे की उपलब्ध जागांच्या प्रमाणामध्ये 5% 10% रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कामावरती ठेवलं जाऊ शकतं. आता बघा, कामावरती ठेवलं जाऊ शकतं म्हणजे वेतनासह, ठीक आहे. आणि मग हे वेतन देण्याची जबाबदारी त्या सदरहू सहाय्यक निबंधक ऑफिसची राहील. मग त्याची जी निधीची तरतूद आहे तर ते वरिष्ठ स्तरावरून ते नंतर करतील. आणि जर एखादी सहकारी संस्था असेल तर मग ते सहकारी संस्था त्यांच्या निधीचीही काळजी घेईल, अशा पद्धतीची माहिती आहे. त्यानंतर MSRTचं सुद्धा तसंच. मग ठीक आहे, ते ज्या आपल्या ज्या विभागामध्ये किंवा ज्या जिल्ह्यामध्ये आपण कार्यरत आहोत त्या जिल्ह्याच्या MSRTC जे अधिकारी आहेत, प्रमुख अधिकारी, नियंत्रकांकडे हे सगळे अधिकार दिलेले आहेत. पोलीस स्टेशनमध्ये जे आहेत, जर आपण कार्यरत असाल तर विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी SP सरांकडे, बरोबर आहे, आपल्या जिल्ह्याचे जे SP असतात त्यांच्याकडे हे अधिकार पूर्णतः दिलेले आहेत. उपलब्ध जागांच्या प्रमाणामध्ये जर कंत्राटी पद्धतीवर विद्यार्थी लागत असतील तर त्या ठिकाणी भरण्याची मुभा ही निश्चितच SP साहेबांच्या आदेशाप्रमाणे त्या ठिकाणी होऊ शकते. पुन्हा पशुसंवर्धन विभाग, महावितरण आणि कलेक्टर ऑफिस. आता बघा, कलेक्टर ऑफिसमधले तर पूर्ण अधिकार हे साहजिकच कलेक्टर मॅम यांना किंवा कलेक्टर सर यांनाच राहतील. ठीक आहे, तर ते जिल्हाधिकारी सर्वस्वी त्यासाठी जबाबदार असतील की उपलब्ध जागांच्या प्रमाणामध्ये किती विद्यार्थी भरायचे. परंतु महावितरणमध्ये जे आहे तर ते ज्येष्ठ अभियंता आहेत, मुख्य कार्यकारी अभियंता जे आहेत, तर ते त्यांच्याकडे अथॉरिटी दिलेली आहे. आता MSRTCमध्ये आणि महावितरणमध्ये आपल्याला माहीत असेल की टेक्निशियन म्हणून त्या ठिकाणी ITIचे विद्यार्थी गेलेले आहेत, तर त्या अशा सर्व विद्यार्थ्यांना जास्त प्राधान्य देण्यात येणार आहे अशी आपल्याला माहिती मिळत आहे. प्रिफरन्स जो आपण म्हणतो की ट्रेडप्रमाणे एखादा विद्यार्थी इलेक्ट्रिकल असेल किंवा मग टेक्निशियनच्या फील्डमध्ये मधला असेल आणि ऑटोमोबाईल क्षेत्रामधला असेल तर त्या विद्यार्थ्यांची निश्चितच आवश्यकता MSRTCमध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये आहेत आणि रिक्त पदांची संख्यासुद्धा खूप जास्त आहे. अशा परिस्थितीमध्ये 6 महिने हे प्रशिक्षण घेतलेले विद्यार्थी जर त्याच ठिकाणी पुन्हा एकदा रुजू झाले तर ITIच्या विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध होऊन जाईल आणि अत्यंत कमी मानधनामध्ये आणि शासनाचासुद्धा मोठ्या प्रमाणावरती निधी त्या ठिकाणी वाचेल. आता हे मुळात हे धोरण आपल्याला माहिती आहे की आता आपल्यालासुद्धा अनेक गोष्टींवरती त्या ठिकाणी विचार करावा लागेल, परंतु ठीक आहे, शासन जे ठरवेल त्या नियमानुसार ITIवाल्यांना त्या ठिकाणी जास्त प्राधान्य मिळेल अशा प्रकारची क्लिअर कट माहिती आपल्याला आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की ITIवाल्यांना त्या ठिकाणी निश्चितच जास्त फायदा होईल. आता पशुसंवर्धन विभागाचा आपण विचार करणार आहोत. पशुसंवर्धन विभागामध्ये काही दिवसांपूर्वी डेटा आलेला होता की एकूण ज्या महाराष्ट्रामधल्या जागा आहेत त्याच्यापैकी 30 ते 40% पदं ही रिक्त आहेत. म्हणजे काही ठिकाणी डॉक्टर नाही आहे, डॉक्टर असतील तर त्याच्या हाती जे परिचालक असतात, परिचर असतात ते त्यांचीसुद्धा संख्या कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये पशुसंवर्धन विभागामध्ये सध्या जे कार्यरत असलेले अधिकारी आहेत त्यांच्यावरती कामाचा अतिरिक्त ताण पडत आहे. एकाच अधिकाऱ्याला 4-4, 5-5 गावं दिलेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये ग्रामीण भागामधलं जे पशुधन आहे ते कुठेतरी दिवसेंदिवस कमी होत आहे. अशा परिस्थितीमध्ये पशुसंवर्धन विभागाला ही अथॉरिटी देण्यात आलेली आहे की जर त्या ठिकाणी पदं कंत्राटी पद्धतीने भरता येतील आणि त्यामध्ये प्रशिक्षणार्थी जर असतील तर त्यांना ती मुभा देण्यात आलेली आहे की ठीक आहे, तुम्ही ते घेऊ शकता. आता या संदर्भामध्ये मुभा दिलेली आहे, परंतु निधीची उपलब्धता बघूनच ही सगळी पदं भरल्या जाणार आहेत. त्यामुळं पशुसंवर्धन विभागातर्फे कशा प्रकारचा प्रस्ताव मुख्यमंत्री महोदयांकडे आणि सोबतच मंगल प्रभात लोढा यांच्याकडे जातो हे बघावं लागणार आहे. ठीक आहे. आता त्यामध्ये दुसरा जो विभाग होता ANM GNM pharmacy, म्हणजे B Pharm आणि D Pharm झालेले विद्यार्थी. आता बघा, शेवटी सर्वांना जे आहे ते 8,000 रुपये त्या ठिकाणी मिळत आहेत डिप्लोमा कोर्स असल्या कारणामुळं. तर अशा विद्यार्थ्यांचा निर्णय जिल्हा शल्य चिकित्सक घेणार आहेत, बरोबर आहे. आता आपल्याला माहिती असेल की ज्यावेळेला कोरोना आला होता त्यावेळेला मोठ्या प्रमाणावरती ANM आणि GNM त्यासोबतच B Pharm आणि D Pharm झालेले विद्यार्थी घेण्यात आलेले होते. काही विद्यार्थ्यांचं DMLT झालेलं होतं आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी त्या लॅबमध्ये घेण्यात आलेलं होतं. आता अशा विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला की सर, आम्हाला लॅब टेक्निशियन म्हणून घेण्यात येईल का, किंवा ANM GNM झालेले जे विद्यार्थी आहेत तर त्यांना त्या हॉस्पिटलमध्ये पुन्हा एकदा काम करण्याची संधी मिळेल का? तर हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागामध्ये मनुष्यबळ जेवढं आपण देऊ तेवढं कमी आहे, कारण की पेशंटची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे, ती कमी होत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये जर शासनाने ग्रीन सिग्नल दिला आणि कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभागाने जर सांगितलं की हे जे प्रशिक्षणार्थी आहेत त्याच्यापैकी आपण सांगितलं होतं की 1,10,000 परमनंट करायचे, त्याच्यामधले डिप्लोमाधारक ANM GNM B Pharm आणि D Pharm झालेले नेमके किती आहेत, ज्याच्यामध्ये DMLT कोर्ससुद्धा केलेले असतील, तर अशा विद्यार्थ्यांना प्राधान्य देऊन त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीवर रुजू करण्याची हालचाल होऊ शकते. परंतु पुन्हा एकदा अडचण येते निधीची. तर त्या निधी संदर्भामध्ये समजा आता रिक्त पदे आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 7,000 आणि मग त्या 7,000 पदावरती सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधून प्रशिक्षण घेतलेले विद्यार्थी असतील 5,000, तर मग ह्या 5,000 विद्यार्थ्यांना जर आरोग्य विभागामध्ये त्या ठिकाणी घेतलं तर मग नेमका किती खर्च लागेल आणि मग त्याच्यासाठी जो निधी आहे तो आरोग्य विभाग उपलब्ध करून देईल की आपला विभाग उपलब्ध करून देईल, ह्या एकदा सामंजस्य झालं की मग त्या ठिकाणी आपला प्रश्न मार्गी लागणार आहे. म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं होतं मागच्या वेळेला की आपण 1.5 लाख पदं प्रशिक्षण घेऊन घेतलेल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी करू किंवा त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू, तर ह्यामध्ये निश्चितच आपलेच विद्यार्थी त्या ठिकाणी 100% पुढे आहेत, याच्यामध्ये काही एक शंका नाही आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed B.Ed झालेलं होतं, आता बघा B.Ed झाल्यांच्या संदर्भामध्ये मी आधी बोलतो. काही विद्यार्थी आपले असे आहेत की ज्यांचं B.Ed झालेलं आहे परंतु ते जिल्हा परिषदला कार्यरत आहेत. अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी मी तुम्हाला सांगतो की आपलं जर B.Ed झालेलं असेल आणि शाळा 1 ते 4 असेल किंवा 1 ते 7 असेल तर 1 ते 4वर आपली नियुक्ती होणार नाही, परंतु 6वी 7वी 8वी जर असेल, आता आपल्याला माहिती आहे की बहुतांशी ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या ठिकाणी 8वा वर्ग माझ्या तरी पाहणीमध्ये नाही आहे की सर इथे 8वा वर्ग आहे, परंतु काही अशा जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावरती शाळा आहेत, काही मोठ्या गावांमध्ये सुद्धा अशा काही शाळा आहेत की ज्या ठिकाणी 10वीपर्यंत 8वीपर्यंत शाळा आहे. तर जर समजा 6वी ते पुढं जिल्हा परिषदची शाळा असेल त्या ठिकाणी MA B.Ed झालेले जे विद्यार्थी आहेत किंवा D.Ed झालेले विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा संधी मिळू शकते. जर D.Ed झालेला असेल तर 1 ते 5वी 6वी 7वीपर्यंत काही अडचणच नाही आहे, ठीक आहे. आणि अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा, शिक्षक अभियोग्यता परीक्षासुद्धा पास केलेली आहे आणि सोबत त्यांच्याकडे प्रशिक्षणसुद्धा आहे आणि शैक्षणिक सत्रसुद्धा पूर्ण व्हायचं बाकी आहे. त्यामुळं पुन्हा एकदा या विद्यार्थ्यांना नियुक्ती मिळावी अशा प्रकारचं ठराव जर शालेय व्यवस्थापन समिती आणि मुख्याध्यापकांनी पंचायत समितीला पाठवला तर निश्चितच त्या सर्व विद्यार्थ्यांचा प्रश्न मार्गी लागणार आहे. अर्थातच त्यांचा मानधन जे आहे तर ते पंचायत समितीमार्फत होईल, म्हणजे पंचायत समिती ते पुढचे दिशानिर्देश देईल. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, ITI झालेले विद्यार्थी आणि पॉलिटेक्निक झालेले विद्यार्थी यांच्या संदर्भामध्ये अतिशय सकारात्मक बाबी आहे, ते सर्वांचा प्रश्न निकाली लागणार आहे.
मृदा जलसंधारण विभागामध्ये काही विद्यार्थी होते जे MCom झालेले आहेत आणि डेटा एंट्री ऑपरेटर म्हणून किंवा विविध विविध पदांवरती कार्यरत आहेत. आणि सोबतच नवीन नोंदणी संदर्भामध्ये MA झालेले विद्यार्थी आणि बीड प्रकरण. ओके, तर अशा पद्धतीनं आपण जवळपास मी जे सुरुवातीला व्हिडिओच्या सुरुवातीला जे सांगितलं होतं त्या सर्व विषय या ठिकाणी मी घेतलेले आहेत, त्या सर्व विभागांवरती बोललेलो आहे असं मला वाटतं. मृदा जलसंधारण विभागामध्ये जे विद्यार्थी कार्यरत आहेत तर त्या ठिकाणी हा जो विभाग आहे त्यांनी आपल्याला माहिती आहे की ग्रामविकास खात्याअंतर्गत आणि मृदा आणि जलसंधारण विभागाचे रिक्त पदांचा अहवाल जर समोर पाठवला गेला आणि त्या ठिकाणी सध्याचे ग्रामविकास मंत्र्यांनी जर ग्रीन सिग्नल दिला तर त्या ठिकाणी हे पदं भरल्या जातील. एकंदरीत जर आपण आढावा घेतला तर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं होतं की 3 महिन्याच्या आत आपण साधारणतः 1.5 लाख प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्त करा. आपल्याला माहिती आहे की आपलेच विद्यार्थी असे आहेत की ज्यांचं प्रशिक्षण पूर्ण होऊन ते येणार आहेत. आता बघा, अनेक जण असे म्हणतात की अरे बाबा, आमचे जे विद्यार्थी होते ज्यांच्या आधी परीक्षा झाल्यात, त्यांचं ट्रेनिंग होतं, मग त्या ट्रेनिंगला गेले होते, मग त्यांची आता नियुक्ती होणार आहे. तर असेही विद्यार्थी आहेत. आम्ही नाही म्हणतो का? नाही. आम्ही किती आहोत? 1,10,000. त्याच्यापैकी 50% म्हटलं तर किती? 55,000. आता बाकी जेवढ्या महाराष्ट्रामधल्या परीक्षा पकडल्या तर त्यांचे विद्यार्थी असून असून किती असतील? 1 लाख विद्यार्थी असतील किंवा ज्यांचं ट्रेनिंग पूर्ण झालं परंतु त्यांना अधिक नियुक्ती मिळालेली नाही. 1 लाखापेक्षा जास्त असतील का? मला सांगा बरं. आपले जे विद्यार्थी आता व्हिडिओ बघत आहेत, तुमच्या आजूबाजूला असे किती विद्यार्थी आहेत की ज्यांची नोकरी लागली, ज्यांचं ट्रेनिंग पूर्ण झालं परंतु आणखीन नियुक्ती मिळाली नाही, असं तुम्हाला कोणी दिसते का? नाही. मग ह्या संपूर्ण महाराष्ट्रामधला तुम्ही विचार करा, ते 1 लाख जरी विद्यार्थी असले तरीसुद्धा आपले 55,000 आणि ते 1 लाख असे मिळून जर आपण पकडला तर तो 1.5 लाखाचा आकडा होतो. आता कोणी कोणी काय म्हणतं की ह्याचं लॉजिक वेगळंच असतं. आमचं लॉजिक कसंही असू द्या, आमचं म्हणणं एक आहे की आमच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कुठेतरी लाख रुपये पगार नाही पाहिजे, 50,000 रुपयेसुद्धा पगार नाही पाहिजे. आहोत त्या आस्थापनेमध्ये, आहोत त्या ठिकाणी कुठंतरी कालावधी वाढवून मिळालेला पाहिजे. आमच्या फार माफक अपेक्षा आहेत. आमच्या इतक्या माफक अपेक्षा आहेत की कोणीही कुठलाही मंत्री कुठलाही विभाग जर असेल तर ते हसतमुखाने आम्हाला देईल. त्यामुळं आमच्या विद्यार्थ्यांच्या फार काही डिमांड नाहीत आणि ह्या डिमांड निश्चितच आगामी काळामध्ये शासन पूर्ण करेल असा आमच्या मनामध्ये आशावाद आहे. महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि अजित पवार साहेब आणि आमच्या खात्याचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत आणि निश्चितच ते आमच्या सर्व अपेक्षा पूर्ण करतील. सर्व म्हणजे काय, अहो अतिशय माफक अपेक्षा आहेत. ठीक आहे, 6,000, 8,000 आणि 10,000 पगार वेळेवर मिळावं, कालावधी वाढून मिळावा आणि त्याचा जो आमच्या विद्यार्थ्यांचा कालावधी आहे तो वाढवून मिळावा, बस एवढंच आम्हाला पाहिजे आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटू. आपले काही प्रश्न असतील तर आम्हाला निश्चित कमेंट करून सांगा. निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांना आता तुम्ही हे रान मोकळं आहे, तुम्हीसुद्धा निगेटिव्ह कमेंट करा, तुमच्यामुळं आमचा उत्साह आणखी वाढतो. खूप खूप धन्यवाद.